एक नंबर क्वालिटी, एक नंबर व्यवहार, वागणुकीला लोक चांगली, खस खसखस खसखस काय न करता आम्हाला बकरी दिली त्यांनी.
क्वालिटी
हं?
भावनगर क्वालिटी प्युअर.
धन्यवाद सोनू भाऊ, असंच प्रेम असू द्या आमच्यावर.
चालेल चालेल, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चल.
चलो दादा, आओ धीरे धीरे. क्वालिटी कस काय वाटली शेळींची?
एक नंबर क्वालिटी. आळंदीकर पालखीच्या मोठ्या प्रस्थानच्या दिवशी सोनूभाऊकडून गाडी घेऊन चाललोय. सगळ्यांनी आळंदीला माऊलीच्या दर्शनाला व शेळ्याचा फॉर्म पाहायला यायचंय.
जय हिंद, चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. चला.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिला कस्टमरांचा रिस्पॉन्स काय आहे, कशी वागणूक झाली, कसं व्यवहार झाला, संपूर्ण गोष्ट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तुम्ही एक छोटासा ट्रेलर पाहिलं आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे की भिवंडीवरनं आणि आळंदीवरनं ग्राहक आलेले आहेत सोनूभाऊ चव्हाण यांच्याकडे काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी, खास करून भावनगर दंगलची क्वालिटी घेण्यासाठी सोनूभाऊ चव्हाण यांच्याकडे ग्राहक आलेले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो भिवंडीवाले जे आहेत ते मर्सिडीज कारमध्ये आले आहेत आणि त्यांनी मित्रांनो घेतले आहेत बारा शेळ्या आणि त्याच्यानंतर जे आळंदीवाले आहेत त्यांनी घेतल्या पंधरा शेळ्या. तर टोटल आता ह्या शेळ्या तुम्हाला दाखवतो. हे दादा जे आले भिवंडीवरनं त्यांनी ह्या बारा शेळ्या काढलेल्या आहेत. यांचा दाम काय लागला आहे, त्याच्यानंतर जे आळंदीवाल्यांनी घेतले पंधरा शेळ्या त्यांचा दाम काय होता, त्यांनी त्यांचा जर रिस्पॉन्स पाहिला असते किती खुश होते. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला अशा भावनगर जंगलच्या काठेवाडी गुजरातच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच संपर्क साधा. सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी नेहमी दर आठवड्याला येत असते. तुम्हाला चांगली क्वालिटी, एक नंबर क्वालिटी तुम्हाला सोनूभाऊ चव्हाण यांच्याकडे घ्यायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि घ्यायचा असल्यास लगेच संपर्क साधा. एक नंबर क्वालिटी भावनगर जंगलच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील.
महिन्याच्या लागलेल्या पाठी आहेत शेळ्या.
शेळ्या शेळ्या.
शेळ्या काय मोठे आहे काय मिडियमचे आहेत, पण सरसट्टा आम्ही अठरा हजार रुपयांनी सौदा इथं सोनू चव्हाणच्या इथं रानामध्ये आणि मुसा कादरीच्या नगरीमध्ये पहिलाच व्यवहार आहे. तसे आम्हाला दोनशे एक शेळी घ्यायची होती, पण आता आम्ही माल कमी आल्यामुळं, पावसामुळं माल कमी असल्यामुळं आणि गुजरातला पाऊस चालू असल्यामुळं माल कमी आला, त्याच्यामुळं आता आम्ही पंधरा शेळ्याचा व्यवहार अठरा हजार रुपयाने आज या नगरीमध्ये केलेला आहे.
आकाश दादा, दादांचा आपल्याला एक महिन्यापासून फोन चालू होता. दादा आज आपल्या शेतावर आले आणि आपल्याकडून पंधरा बकरींची उत्तम अशी खरेदी केली त्यांनी. अठरा हजार रुपयाप्रमाणे आपण त्यांना भावनगर क्वालिटीच्या शेळ्या दिल्या. पूर्ण चार दात, सहा दात, दुसऱ्या तिसऱ्या वेताची क्वालिटी आहे आकाश दादा, बघून घ्या. तुम्हाला एक एक क्वालिटी सोडून जातो. दादा कमीत कमी एक महिन्यापासून थांबले होते आपल्या मालासाठी. बघून घ्या क्वालिटी. हिला प्युअर चोवीस कॅरेट सोनं म्हणता आकाश दादा. पाहून घ्या क्वालिटी, माल पा, वस्तू पा. ज्या दिवशी शेळ्या जनाला येतील ना तोलावर, त्या दिवशी ही शेळी पंचवीस हजारला पण ते देणार नाही अशी क्वालिटी राहील शेळीला. पाहून घ्या शेळी, वस्तू पा,
हो, बरोबर. हो, थांबा ना, मला एक एक शेळीचा फोटो काढायचा, पाठवा.
पा क्वालिटी.
सर मुझे एक एक बकरी छोड़ मुझे एक एक वो पकड़ के इधर लाओ
हाँ हाँ
अभी निकालून तुम नुसता खाली फोटो निकालून तुम चालू करो तुम्हाला व्हिडिओ तुम.
चालू करो तुम्हारा वीडियो, तुम्हारा वीडियो चालू करो.
हाँ
का का दादा क्वालिटी एक नंबर क्वालिटी पहा. वस्तू म्हणजे वस्तू आहे. म्हशीच्या म्हशी शेळ्या आहेत. का क्वालिटी दुसऱ्या स्वतःची ही बाईली
ये देखो इधर एक तीसरी लो, तीसरी तीसरी चार पाँच, इधर देखो स्टार्टिंग में छोड़े सात आठ, सब आठ.
क्वालिटी लाल वस्तू भावनगर क्वालिटी म्हणजे याला या हरण हरण कलवार हे भावनगर क्वालिटीचा कलवार म्हणजे याला. हा वस्तू कुठची
अरे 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 आपण आप के करके आपने कोई बकरे मिले
शपयारी सगळं.
हा वस्तू क्वालिटी पंधरा न दिला आकाश दादा दादांना दोनच शब्दात सौदा केला दादांनी आपल्यासोबत. आळंदीवरून आले ते आपल्याकडे शाळा गेला. देहू आळंदी, देवाची आळंदी.
हा, उद्या प्रस्थान आहे माऊलींचं भलावं.
एक वर्षी तेवढे लेट लागेल असं लेट म्हणजे ती महिन्या दीड महिन्याची तेवढी आहे बघा तुम्ही ती समजत बाकीचे असं त्या आठात आहे.
एक नंबर क्वालिटी आपण दिली पहा शेळ्या.
तिचं दूध काढायला फक्त थोडं थोडं तुमच्या ताटल्या ना थोडं थोडं दूध काढायला
म्हणजे झाडाला ताण नहीं दिया ना तो यार ये
गाडी विषयच नाही दादा, लोकांनी शेळ्या भारी ना.
खाली फोन खाली मैं तुझे एक बात करूंगा, मैं आऊंगा भी नहीं, आऊंगा भी नहीं.
आम्ही कुठे नाव एक नंबर
आऊंगा भी नहीं, खाली फोन पे.
सुन
ऐकून घ्या, तुम्ही जरी येणार नाही, तुम्ही जर कधी नुसता फोनही लावला तरी तुम्हाला आपल्या क्वालिटी मध्ये माझ्या मालामध्ये कधीच नुकसान झालं नाही, एक शब्द लक्षात ठेवा.
आणि सुनू भाऊ, तुला एक शब्द देऊ का?
मी अशीच क्वालिटी पाठवाल की जेणेकरून तुम्हाला दोन पैसे वाचून.
ऐक ना, ही क्वालिटी जर एक नंबर तिथं लागली ना तुला इथून गाडी तिथं घेऊन यायला लागेल एवढं.
हो,
आणि ती क्वालिटी ना नाही नाही, ती बी क्वांटिटी
तूने दूसरे से व्यापारच करने का नहीं.
पैसा जर सच्चे जर बिलकुल जर बरोबर लक्ष्मी तो बोलता क्या अभी मालवणी है भी मालवणी.
ती बी क्वांटिटी सांगणार नाही.
और एक भारी बात
तुम्हाला साडे बावीस तरी बोललो का?
मी काय बोलतो ऐकून घ्या. ह्या तर आता बारा आहेत, पण आपल्याला पूर्ण शंभर करायचे आहेत. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
शंभर नाही, तुम्ही वैशाला पाच हजार करून दे तरी सोनू चव्हाण मध्ये गव्हर्नमेंट पाच हजार करून द्यायचे.
मग नंतर नंतर ह्या अशीच जनावरं पाहिजेत.
बरं मी एक बोलू का? जाऊ द्या, ऐकून घ्या, डायरेक्ट व्यवहार होईल, त्याच्यात काही होणार नाही.
हा, द्यायचं एकदम सांगा.
तुमचे एकवीस पाचशे जाऊ द्या, तुम्हाला वीस पण नाही भेटत आणि त्यांना सतरा नाही भेटत. फक्त बाळूमामाचं नाव घ्या, या शेळ्या फक्त एकोणावीस हजार रुपयांनी शेळ्या द्या आणि ठोका बकऱ्या द्या, वापस नाही करायचं त्यांना.
नाही सोनू, नाही नाही रे, नाही
त्या जाऊ द्या, फक्त बकऱ्या द्या, तुम्ही बोलू नका,
द्या हो, नावावर येले ना,
अरे या बकऱ्या केवढ्या येड्या बकऱ्या बाप केवढ नाही.
फक्त बकऱ्या द्या, तुम्ही बोलू नका.
नावावर आले ते.
सामनेवाला माणूस एक शब्द बोलत नाही. विषय काय आहे, माझी त्यांना शब्द आहे फक्त का शेळ्या द्यायच्या आहे त्यांना आपल्याला.
एकवीस हजार रुपये.
तुम्हाला वीसच्या वर बी नाही भेटत आणि
जाऊ द्या.
ये देख, वो वीडियो बनाना चालू कर दिया.
शेळीने पुढे फक्त एकोणावीस शेळ्या द्या आणि ठोका बकऱ्याला द्या, ठोका बकऱ्या.
ये मेरा वीडियो मत बना रे बाबा.
वरक
काय बात फेकली ती ना. ए पाट बोकडाला बांधला का मध्ये चारा? कुठं मग टाकले त्यांना?
कुठं चालला बाबा शेळ्या?
कल्याण पडघा.
कल्याण पडघा.
हा, तीनशे
किती किलोमीटर आहे? तीनशे. भाडं किती घेतलं?
तेरा हजार.
तेरा हजार. हे बा, ही पिकअप लावली आहे आकाश दादा, तेरा हजार रुपये भाडं दिलंय. पडग्याला चालल्या त्या, भिवंडी तालुका पडतो. दुपारी शेळ्या दिले, पेमेंट केलंय त्यांनी, ते पुढं चालले गेले दुपारी दोन वाजता. आता संध्याकाळचे सहा वाजता आहे. शेळ्या गाडीमध्ये टाकायच्या, आता गाडी रेडी आहे. हा
थोड़ा थोड़ा ठीक. ये देखो दादा.
लय भराव नका, घे बाजूची.
हाँ
दादा, गाडीवाल्याची वार्ता करा, किती भाडा घेतो तुम्ही?
हो, सगळे लाईन लावतो, टेन्शन नाही घेऊ, सगळे लाईन लावतो.
समजे भेटू नाही दादा, आपले कायम चालणाऱ्या गाड्या आपल्याजवळ, त्यांना बी धंद्याची मतलब आहे, त्यांना बी रोजीरोटी कायमची आहे
तुम्ही टेन्शन नाही घेऊ, मी बसलोय, सगळं लाईन लावतो तुम्हाला.
ठीक आहे.
आपल्याकडं.
ही मधली घे, ही दे,
अजून लक्ष
कलर एक डबे आणून देऊ.
ए हो, बस ना, तिथं किती दाबून दिलं, अजून दुसऱ्या बसला लागला असं.
व्यवस्थित लाव रे.
या बकऱ्या एवढ्या साध्या का?
या बकऱ्या ना शंभर बकऱ्या एक जण चारतो, या तकलीफ नाही देत. ते जे आपल्या गावठी
नाही, त्या आमच्या गावठी भेटणार नाही अशा बाहेर तुम्हाला.
नाही नाही, त्यात आतापर्यंत कुठल्या कुठे निघून गेल्या असत्या, आतापर्यंत त्या ना कुठल्या कुठे निघून गेल्या असत्या.
नाही तिकडं नाही
हेच तर वैशिष्ट्य आहे हिचं.
गेलो.
तुम्ही
चार पाच चार पाच वर्ष तर आरामसे चालतील ना?
आरामशी सात आठ वर्ष आरामशी चालेल नाही, काही टेन्शन नाही.
हो हो, बकरी चौदा वर्ष जापे त्याची.
तेरा चौदा जापी तिथे.
आता इनला ना बारा वर्षे अकरा वर्षे टेन्शन नाही येईल ना, दहा वर्ष तर फिक्स. हे
फक्त टीप ठेवा, मी तुम्हाला काय सांगितलं, फक्त टीप ठेवा, माणूस चांगला ठेवा चारा पाणी करायला.
यांची खातर पाठ करून घ्यायची.
एक असं कातरून घ्या आठ दहा दिवसानंतर.
हे जसे दोन चिकण्या केल्या ना अशा चिकण्या करायच्या येईल ना.
मग
आमच्याकडे थंडी जास्त पडते दादा.
पडून द्या ना हो, पडून द्या ना, थंडी काही नाही होत.
राहू द्या, पडू द्या ना, काही टेन्शन नाही.
या आतमधूनच एवढा गरम आहे.
तुमच्यापेक्षा या रानात राहते.
या.